गोडवा मेहनतीचा, प्रकाश प्रगतीचा. शुभ दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. लातूरचा अत्याधुनिक साखर कारखाना ट्वेंटी वन शुगर लिमिटेड, मळवटी, तालुका व जिल्हा लातूर. फक्त गोड साखरच नव्हे, तर हजारो शेतकऱ्यांच्या जीवनात स्थैर्य, समृद्धी आणि आनंदाचा गोडवा निर्माण करत आहे. ऊस दर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस तीन हजार एक प्रति टन. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचे उद्दिष्ट तीन हजार एकशे एक्कावन्न प्रति टन. बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. स्थळ ट्वेंटी वन शुगर लिमिटेड, मळवटी, तालुका व जिल्हा लातूर. शेतकऱ्यांच्या कष्टांना सलाम करत आम्ही घेतोय विकासाचा नवा संकल्प. ट्वेंटी वन शुगर लिमिटेड, मळवटी. गोडवा केवळ साखरेत नव्हे, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर.